नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज बनवूया आपण गाबोलीची भाजी. ही रानातली भाजी आहे गाबोली. तर आता ही गाबोली आपण तोडून घेऊया आणि व्यवस्थित साफ करून घ्यायची आपल्याला. तर मी आता गाबोळी पाण्यामध्ये उकळत ठेवली आहे. तर आता इथे कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आणि हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर लसूणसुद्धा टाकलेला आहे, कांदा आणि लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला टॅमॅटोसुद्धा घालायचा आहे. तर टॅमॅटोसुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद, मीठ, गरम मसाला, लाल तिखट, लाल आगरी मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर आता गाबोळी त्यामध्ये टाकायचे आपल्याला. तर मी उकडून घेतलेली आहे गाबोळी. तर आता चांगलं सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे. तर मस्त अशा भाजी शिजलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि अशी करून बघा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी मस्त अशी भाजी गरमागरम प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर चला जेवायला.